महाराष्ट्र सरकारने नुकत्याच आणलेल्या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात बुधवारी शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी वाशी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार आंदोलन केले यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख प्रवीण म्हात्रे म्हणाले की हा कायदा सरकारने जनतेचा आवाज दाबण्यासाठी आणला आहे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा स्थानिक संस्था सरकारच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवतात आणि त्या आवाजाला चिरडण्यासाठी हा कायदा करण्यात आला आहे हा कायदा लागू झाल्यानंतर सरकार आंदोलने करणाऱ्यांना अर्बन नक्षल ठरून अटक करेल सरकारचे मंत्री सांगत आहेत की हा कायदा अर्बन नक्षलवादी आणि मोवादी यांच्या विरोधात आहेत पण या कायद्यात नक्षलवाद आणि मोआवादी असा कुठेही उल्लेख नाही मग सरकारचे मंत्री कोणत्या आधारावर असे म्हणत आहेत की हा कायदा अर्बन नक्षलवाद्यांविरोध आहे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्र शिवसेना पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की जनसुरक्षा कायदा जो आणण्याचा प्रयत्न चालू आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर तालुका पातळीवर आणि शहर पातळीवर निदर्शन करत आहोत खरंतर कायदा कोण आणतं आहे ज्यांना कायदाच कळत नाही आणि कायदा पाळला जात नाही असे लोकं कायदा आणायला निघाले तुम्ही बघा मणिपूरमध्ये तीन वर्ष झालं मणिपूर जायचं तिथं कायद्याचं राज्य नाही आहे पहलगामचा हल्ला झाला तिथं कायद्याचं राज्य नाही आहे असे पुलवामा झाला तिथे कायद्याचं राज्य नाही आहे महाराष्ट्रामध्ये आपण तीन वर्ष झाली शिवसेना पक्ष स्वतःच्या चिन्हासाठी झगडतो आहे तिथं कायदा कोणाला दिसत नाही सरन्यायाधीशांनी सांगितलं होतं की विधानसभा अध्यक्षांची निवड चुकी होती पक्ष पक्ष गटनेता चुकीचा निवडला गेला होता राज्यपाल चुकीचे होते तरीही तो निर्णय याला तीन वर्षाली अजून निर्णय येत नाही म्हणजे महाराष्ट्रभर भारतभर निश्चितपणे कायदा कुठंच नाही आहे आणि अशा परिस्थितीत हे कायदा आणायचा प्रयत्न करतात तो कायदाही इतका जनविरोधी आहे की लोकांनी आंदोलन करायची नाहीत लोकांचे पूर्ण स्वातंत्र्य हिरावून हिरावलं जाणार आहे लोकांना जमा म्हणजे जमावबंदीपासून ते सगळ्या कायद्या त्याच्यामध्ये येणार आहे म्हणजे आपली लोकशाही राहिली कुठे आपण म्हणतो लोकांनी लोकांचे लोकांसाठी बनवलेलं राज्य पण हे लोकांनी नाहीच बनवलं हे मशीननी बनवलेलं राज्य आहे आणि लोकांचे नाही हे मोदीचं राज्य आहे आणि लोक लोकांसाठी नाही तर अदानी अंबानीसाठी बनवलेलं हे राज्य आहे त्याच्यामुळे निश्चितपणे हे कर सरकार जे कायदाच पळत नाही ते कायदा काढायला निघालेत आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर ही आंदोलन करत आहोत आणि भारतभरही महाविकास आघाडीच्या आंदोल माध्यमातून ही आंदोलन होणार आहेत आणि निश्चितपणे ह्या आंदोलन कायद्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि उतरू आणि मंत्री आणि आमदारांना रस्त्यावर फिरणंही मुश्किल करू इतपत आम्ही या आंदोलनासाठी तयार झालेलो आहोत त्यामुळे निश्चितपणे आम्ही सरकारला इशारा देऊ की आपण वेळीच हा कायदा मागे घ्या अन्यथा तुम्हाला मोठ्या जनआक्रोशाला सामोरं जावं लागेल मला वाटतं तुम्ही बंधू हा विषय वाचलाच नाही त्यांनी जो कायदा आणला त्यामध्ये कुठेही दहशतवादाचा उल्लेख नाही नक्षलवादाचा त्या कायद्याच्या कुठल्याही कागदामध्ये कुठल्याही याच्यामध्ये उल्लेख नाही आहे त्यामुळे निश्चितपणे त्यांनी तसा उल्लेखच नाही केला नक्षलवादाचाही उल्लेख नाही पूर्ण कायद्याच्या याच्यामध्ये आणि दहशतवादाचाही उल्लेख आहे फक्त जो स्थानिक लेव्हलला ज्या संघटना आहेत त्यांच्या विरोधात हा कायदा आणला जातो म्हणजे तुम्ही उद्या आंदोलनच करायची नाहीत तुम्ही कुठल्या प्रकारे तो स्वतः चाकासाठी भांडायचं नाही अशा प्रकारचा कायदा आहे त्याच्यामध्ये कुठेच नक्षलवाद किंवा दहशतवादाचा उल्लेख नाही शिवसेना उपनेते विठ्ठल मोरे म्हणाले की सरकारला आपल्या भ्रष्टाचाराविरुद्ध कुणी आवाज उठू नये असे वाटते उद्योगपतींना जमिनी आणि सरकारी संस्था देऊन सरकार जनतेचे नुकसान करत आहेत याविरुद्ध जर कोणी आंदोलन केले तर सरकार त्यांना अटक करणार आहे लोकशाही संपवण्यासाठी हा कायदा आणण्यात आला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक नागरिकाला आंदोलन करण्याचा आणि आपले विचार मांडण्याचा अधिकार दिला आहे पण हे सरकार तो अधिकार हिरावून हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करत आहेत शिवसेना कधीही असा लोकशाही विरोधी कायदा मान्य करणार नाही जर हा कायदा मागे घेतला नाही तर आमचा पक्ष आणखी तीव्र आंदोलन छेडेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांनी जनसुरक्षा कायद्याला विरोध करावा अशा प्रकारे सर्व शिवसैनिकांना आदेश दिलेले आहेत आम्ही त्याचाच एक भाग म्हणून नवी मुंबईचे शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती उपस्थित आहोत आणि हा जनसुरक्षा कायदा खऱ्या अर्थाने जनविरोधी कायदा आहे ही भूमिका लोकांना पटवून देण्यासाठी या कायद्यामध्ये निनाळ्या ज्या काही गोष्टी त्यांनी इनपुट केलेल्या आहेत ह्या सर्व गोष्टी ह्या जनतेच्या विरोधात आहेत कुठल्या प्रकार प्रकारचा आंदोलनाचा अधिकार कुठल्या प्रकारच्या गोष्टीला विरोध करण्याचा अधिकार आपल्या जनतेला राहणार नाही पत्रकारांना राहणार नाही विद्यार्थ्यांना राहणार नाही युवकांना राहणार नाही कामगारांना राहणार नाही अशा प्रकारचा हा जनसुरक्षा कायदा खऱ्या अर्थाने जनविरोधी कायदा आहे याचं मी एकाच वाक्यात वर्णन केलं की ते जे मू मे राम आणि बगल मे छुरी अशा प्रकारचं काय कायद्याचं नाव जनसुरक्षा जरी असलं तरी खऱ्या अर्थाने जनतेचा नाश करणं आणि या देशामध्ये खऱ्या अर्थाने हुकुमशाहीची चाहूल ह्या कायद्यामुळे लागेल असा पक्का विश्वास या लोकांना आहे जनतेला आहे आणि म्हणून ह्या कायद्याला विरोध झाला पाहिजे ही भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे ती भूमिका शेवट कायदा बदलेपर्यंत शेवटपर्यंत लावून जाणार ला। हा कायदा आहे तो राजकीय होतीने विरोध मला तर बघा मी तुम्हाला सांगतो ह्या कायद्याच्या माध्यमातून ही कायद्याची शिडी वापरून आपल्याला पंतप्रधानपदाच्या खुर्चीपर्यंत जाता येईल का याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करणार आहे आणि हे त्यांच्यासाठी सुद्धा धोकादायक अशा प्रकारे खोटं बोलणारा भ्रष्टाचाराला सपोर्ट करणारा कायद्याच्या विरोधात वागणारा कायद्याची पायमल्ली करणारा आपण वकील आहोत आणि म्हणून कायदा कसाही फिरवू शकतो हे सांगणारा माणूस ह्या देशाच्या उच्च सर्वोच्चपदी बसता कामा नाही आणि म्हणून ह्या कायद्याची पायमल्ली झालीच पाहिजे हा कायद्याला विरोध झालाच पाहिजे ही भूमिका शिवसेनेची आहे जनतेच्या हितासाठी शिवसेना रस्त्यावर उतरलेली बुडो जन्नालिस पुरुषोत्तम कुनेजा सह रिपोर्ट नवी मुंबई